आळंदी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची रणधुमाळी निवडणूक शेवटच्या म्हणजेच 5 दिवसाच्या टप्प्यावर येऊन ठेपली आहे. शिवसेना शिंदे गट पक्षाच्या नगरसेविका पदाच्या उमेदवार संगीताताई राहुल चव्हाण प्रभाग क्रमांक 10 मधून प्रभागातील शिवसेना पक्षाच्या उमेदवारी अर्ज दाखल केला असून त्यांच्या प्रचाराचा धुरळा उडवलाय. प्रत्यक्ष मतदार यांच्या गाठीभेटी घेऊन अडीअडचणी समजून घेत नगर परिषदेच्या माध्यमातून आजपर्यंत झालेल्या कामकाजाचा लेखाजोखा आणि भविष्यात होणारा सर्वांगीण शाश्वत विकास याबाबत नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून संगीताताई चव्हाण यांनी आळंदी शहराचा विकास कामात अनेक शुभारंभ केलेत. यानंतर आगामी काळात देखील विकास कामे निश्चित होणार असल्याचं संगीताताई चव्हाण यांनी सांगितलंय. मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता, लाडकी बहीण योजना, आयुष्मान भारत कार्ड, शासनाच्या योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवून लाभार्थी यांना प्रत्यक्ष मदत मिळवून दिली आहे. या सर्व कामांप्रमाणेच कोविड काळातील आरोग्य सुविधा, भोजन व्यवस्था, परराज्यातील नागरिक यांना जाण्यासाठी बस सुविधा, सामाजिक विवाह सोहळा, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वृक्ष लागवड, प्रदूषणमुक्त वातावरण निर्मितीसाठी ऑक्सिजन वाढीचे प्रयत्न अशा विविध सामाजिक घटक यांचा सातत्याने कार्यक्रम सुरू आहेत. नागरिक उत्स्फूर्तपणे शिवसेना पक्षाच्या उमेदवार यांना पाठिंबा व्यक्त करतात. मतदारांच्या मतदाररूपी आशीर्वाद यांमुळे विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त होतोय. बद्रीनारायण घुगे, आळंदी.